सामाजिक जीवनात एक नवीन पायंडा राजकीय नेते व खासदार, आमदार यांनी पाडल्याचे दिसते. कोणतेही सार्वजनिक काम असो, आपल्याला ठराविक कार्यकर्त्यामार्फत शिफारस आली तरच त्याकडे लक्ष द्यायचे. इतरांनी मागणी केली, ती कितीही सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाची असली तरी त्याकडे दुर्लक्ष करायचे. हा अनुभव फक्त विद्यमान लोकप्रतिनिधीचाच आहे, पूर्वी फार आलबेल होते असेही नाही. अंबेजोगाई आकाशवाणी केंद्र सुरू करण्यासंदर्भात आहे. पिंपळा धायगुडा येथील TV सेंटरचे टावर उभा आहे. कार्यालय अंबेजोगाईला आहे. उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून वर्ष झाले, मात्र अद्याप आकाशवाणी केंद्र सुरू झाले नाही. माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनाही अनेक वेळा विविध संघटनांनी निवेदन दिले, मात्र त्यांनीही लक्ष दिले नाही. आता खासदार बदलले. आता विद्यमान खासदार बजरंग सोनवणे पुढाकार घेत संबंधित विभागाला पत्र दिले तर आकाशवाणी केंद्र सुरू होऊ शकते, मात्र तेही याकडे लक्ष.